मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत. खासदार सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी त्यांचं सांत्वन करताना राज्यपाल महोदयसुद्धा या दृश्यांमध्ये आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या क्षणी बारामतीमध्ये आहेत. बारामतीमध्ये पवार कुटुंबियांची भेट घेत अजित पवार यांच्या पत्नी असलेल्या खासदार सुनेत्रा पवार यांचं सांत्वन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनीही आज आपल्या प्रतिक्रियेमध्ये आपण आपला जीवाभावाचा दमदार दिलदार सहकारी गमावला अशी भावना व्यक्त केली. पवार कुटुंबियांसाठी हा अतिशय मोठा धक्का, दुःखाचा डोंगर एक प्रकारे पवार कुटुंबियावरती कोसळला आणि तशीच खरं तर स्थिती सरकारची आहे, राज्याची आहे आणि देशाच्या राजकीय वर्तुळाची आहे, कारण अकस्मात अजित पवार यांची झालेली ही एक्झिट. अजित पवार यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शोक व्यक्त केलेला आहे. आपल्या शोक संदेशातून पंतप्रधान मोदी यांनी पवार कुटुंबियांचं सांत्वन केलं. या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही सर्व आपल्या सोबत असल्याचं पंतप्रधानांनी यामध्ये म्हटलंय. त्याचबरोबर अजित पवार यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव हा पंतप्रधानांनी केलाय. विशेषतः ग्रामीण भागातील लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांचं जीवन सुखकर होण्यासाठी अजित पवार यांनी जे कार्य केलं त्याचा आवर्जून उल्लेख हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पवार कुटुंबियांच्या भेटीसाठी या कठीण प्रसंगामध्ये पवार कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी या क्षणाला बारामतीमध्ये आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांची नुकतीच भेट घेतली. या भेटीची ही दृश्य आपण पाहतोय. राज्यपाल महोदय सुद्धा या दृश्यांमध्ये, खासदार सुप्रियाताई सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतात.
पवार कुटुंबियांसाठी खरं तर अत्यंत दुःखद, वेदनादायी असा हा आजचा दिवस आहे. आज सकाळी या सगळ्या घटनेनंतर सुप्रियाताईंनी जी प्रतिक्रिया दिली, डेव्हस्टेटेड, उद्ध्वस्त झाल्याची जी भावना, कोलमडून पडल्याची जी भावना सुप्रिया सुळे यांनी त्या एका शब्दामध्ये व्यक्त केली, ती भावना खरं तर खूप काही सांगून जाणारी आहे. आणि या अशा दुःखद प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बारामतीमध्ये पोहोचलेले आहेत. बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होणार आहेत आणि त्यासाठी राज्यातील महत्त्वाचे नेते, त्याचबरोबर देशातीलही महत्त्वाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा बारामतीमध्ये दाखल होणार आहेत. थोड्या वेळापूर्वीच पंतप्रधान मोदी यांनी फोनद्वारे शरद पवार यांच्याशी संवाद साधला, त्यांचं सांत्वन केलं. थोड्या वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोकही व्यक्त केला आहे. या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपण पवार कुटुंबियांच्या सोबत असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शोक संदेशामध्ये म्हटलंय आणि त्याबरोबरच त्यांनी अजित पवार यांच्या कार्य कर्तृत्वाचं कौतुकही यावेळी केलं. विशेषतः अजित पवार यांनी ग्रामीण भागातील जनतेसाठी त्यांचं जीवन सुखकर करण्यासाठी जे कार्य केलं त्याचाही उल्लेख आवर्जून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल महोदय सुद्धा या ठिकाणी आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. खासदार सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार, त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे, अजित पवार यांच्या भगिनी याही या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडनं त्यांचं सांत्वन.